पायी जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठल सेवा मानली जाते. या सेवेपासून अहमदनगरमधील पोलीस देखील लांब राहिलेले नाहीत. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मालेगावहून येणाऱ्या सिद्धेश्वर महाराज यांच्या दिंडीची सेवा अहमदनगर येथील पोलीस दरवर्षी करतात. एवढेच नाही तर वारकऱ्यांसमवेत टाळ मृदुंगाच्या गजरात पोलीसही हरिनामाचा गजर करतात. महाराष्ट्राचे आध्यात्मिक वैभव असलेल्या वारीच्या परंपरेत सर्व समाज घटक उच्च नीच भेद विसरून सहभागी होतात. पंढरीचा विठोबा त्याच्यासाठी मायबाप असतो. कर्तव्य बजावत असल्याने पोलिसांना घरी वेळ देता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी वारी करणे शक्यच नसते. अशावेळी अहमदनगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून दिंडीचे स्वागत करण्यात येते. मालेगावहून येणाऱ्या सिद्धेश्वर महाराज यांच्या दिंडीच्या स्वागताची प्रथा एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन पोलीस निरीक्षक शेख यांनी सुरू केली. ती आजही पाळली जात आहे. दिंडी जवळ आल्यावर पोलिसांची गाडी तिच्या स्वागताला जाते. अधिकारी कर्मचारी बदलून गेले तरी नवीन आलेले अधिकारी पोलीस ठाण्याची ही परंपरा पाळत आहेत. वारकऱ्यांसमवेत टाळ मृदुंगाच्या गजरात पोलीस हरिनामाचा गजर करतात. भजन, भारूड, कीर्तन करीत पोलीस विठू नामाच्या जयघोषात दंग होत असल्याचं दिसून येतं. पोलीसच नव्हे तर त्यांचे कुटुंबीयही ह्या स्वागत सोहळ्यात सहभागी होतात. खाकी वर्दी म्हटलं की कर्तव्य कठोर अधिकारी आणि कर्मचारी असं चित्र समोर येतं. मात्र अहमदनगरमधील हे पोलीस खाकी वर्दीच्या आत दडलेल्या भक्तीचं दर्शन घडवतात. वारकऱ्यांच्या मुक्कामाची आणि भोजनाची व्यवस्था पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी वर्गणी करून करतात. वारकऱ्यांमध्ये पांडुरंग पाहून त्यांची सेवा करून पोलीस पुण्याचं काम करतात.
गेल्या पंचेचाळीस वर्षापासनं भगवान सिद्धेश्वर तर पंढरपूर जाणारी सिद्धेश्वर वारी M I D C police स्टेशनमध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षापासनं हा स्टॉप पूर्ण सेवा करत आहे. महाराष्ट्रात एवढी एकच जागा आहे पोलीस स्टेशन, हा वारीचा आनंद घेतो. पुरुषोत्तम आमचे दिंडीके जनक गुरुवर पुरुषोत्तम महाराजांनी हा मार्ग आम्हाला घडवून दिलेला आहे. त्या मार्गाप्रमाणे आम्ही चालत. आमचा आज नववा मुक्काम M I D C police station हा आहे. दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मोठा उत्साहाने त्यांनी सगळं ड्युट्या पण बजावून आणि हा वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. खरं तर म्हटलं तर ही जी वर्दी आहे ना, याच्यामुळेच आपण वारी आनंदात करू शकतो. तरी त्या वारीचा आनंद घेता आणि खूप अतिशय प्रेमाने सेवा करतात आणि हे त्यांच्याकडनं सतत घडत राहो अशी पांडुरंगाचरणी सिद्धेश्वराचरणी प्रार्थना.
आगार खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील दिंडी सालाबादाप्रमाणे म्हणजेच गेल्या पंचेचाळीस वर्षापासून नित्यनियमाने M I D C police station येथे येत असते.
अहमदनगर जिल्हा पोलीस दलामार्फत येथे दिंडीचं प्रवचन, कीर्तन, हरिपाठाचा कार्यक्रम होत असतो. तसेच भोजनाचाही कार्यक्रम होत असतो. पोलिसांना इतर वेळी सर्व बंदोबस्त असतात, दिंडीचेही सर्व बंदोबस्त असतात. त्याच्यात आमच्या अहमदनगर जिल्ह्याचं मी भाग्य समजतो आणि आमच्या एम I D C पोलिसांचं मी भाग्य समजतो की आम्हाला सालाबादाप्रमाणे दिंडीची सेवा करायला मिळाली. मी सर्वांच्या वतीने दिंडीचे स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस दलाचे ब्रीद आहे. समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करताना त्यांना सणसूद, गणपती उत्सव, मोहरम यांचा स्वतःला आनंद घेता येत नाही. मात्र आषाढी यात्रा या खाकी वर्दीलाही आपल्यातील माणुसकी आणि हरिनामाच्या ओढीची आठवण करून देते. यातूनच अहमदनगरमधील पोलीस वारकऱ्यांची सेवा करून जगात खऱ्या अर्थाने सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश करणाऱ्या पांडुरंगाचा धावा करतात.